विरोधी पथकाने जबरदस्तीने लुटमार करुन दहशत निर्माण करणाऱ्या फरार आरोपीतास जेरबंद करुन केली उत्कृष्ट कामगिरी. 27 जून 2024 रोजी उपनगर पोलीस ठाणे हवीत चल वाईन्सच्या समोर फिर्यादी श्रीमती अलका रामा साटोटे या हातगाडीवर शेंगदाणे फुटाण्याची विक्री करत असताना आरोपी सागर सदावर्ते, किरण पाटील, रोहित जाधव व दोन अनोळखी इसम यांनी मागील भांडगाचा राग मनात धरून फिर्यादी यांना शिवीगाळ व धमकी देऊन त्यांच्या हातगाडीवरील शेंगदाणे, फुटाण्याचा माल इकडे तिकडे फेकून हातगाडी पलटी करून आरोपितांनी फिर्यादी यांना लाकडी दांड्याने मारहाण करून फिर्यादीकडे असलेले 700 रुपये जबरदस्तीने काढून घेतले म्हणून 11 जुलै 2024 रोजी उपनगर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यातील पाहिजे आरोपी किरण पाटील हा उपनगर पोलीस स्टेशन हळीतील पंचशील नगर परिसरात असल्याबाबत गुंडा विरोधी पथकाचे पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे यांना माहिती मिळाली असता सदरची माहिती गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सपोनी ज्ञानेश्वर मोहिते यांना देऊन पथकातील पोलीस अंमलदार अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत यांनी आरोपी किरण पाटील याला पकडण्यासाठी पंचशील नगर परिसरात सापळा लावला असता आरोपितास पोलिसांची बाहुल लागताच आरोपीही त्याचेकडील मोटार सायकलवरून पळून जात असताना त्याचा पाठलाग करून आरोपी किरण रतन पाटील उर्फ गुजर वय -35 वर्षे, पंचशील नगर, शिवाजी नगर मागे, नाशिक यास शिताफीने ताब्यात घेऊन त्यास पुढील तपासकामी उपनगर पोलीस स्टेशन, नाशिक शहर यांचे ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त नाशिक शहर, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त माननीय संदीप मिटके सहा पोलीस आयुक्त यांचे मार्गदर्शनाखाली गुंडा विरोधी पथकाचे सहा पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, मनन गुंजाल, राजेश सावकार, सुनील आडके, प्रवीण चव्हाण, निवृत्ती माळी, मनीषा कांबळे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे. जहीर खान, नाशिक. आमच्यासोबत क्राईम रिपोर्टर बासित कुरेशी.